डॉक्टर विशाल खळदकर, निरामय हॉस्पिटल, बोरीपारधी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. निरामय हॉस्पिटलमार्फत महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना, पंतप्रधान आरोग्य योजना, आयुष्मान भारत, मुख्यमंत्री सहाय्यता निधी यामार्फत कॅन्सर रुग्णासाठी मोफत उपचार केले जातात, ज्या उपचारामध्ये किमोथेरपी, कॅन्सर शस्त्रक्रिया व कॅन्सरसाठी लागणाऱ्या इम्युनोथेरपी, टार्गेट थेरपी या सर्व सर्व ट्रीटमेंट्स कमी दरात व मोफत केल्या जातात. याच्यासाठी मधुतारा फाउंडेशनच्या मार्फत आम्हाला नेहमीच मदत होती, ज्यामध्ये नितीन शिंदे सर असतील, बारोकर काका असतील, यांच्यामार्फत चालवणाऱ्या मधुतारा फाउंडेशनची नेहमी मदत होती आणि यापुढे होत राहील. या फाउंडेशनद्वारे किंवा निरामय हॉस्पिटलद्वारे जितक्या पण पेशंटला आपण मॅक्सिमम ट्रीटमेंट देता येईल, त्या सर्व लोकांना महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेअंतर्गत कॅन्सर शस्त्रक्रिया आणि किमोथेरपी मोफत केली जाईल. धन्यवाद.
Thank you sir. आणि ह्याच्यासाठीचे जे आपले कॅम्प आहेत, जे आरोग्य शिबिर आहेत, ते सुद्धा आपण रा- राबवू शकतो?
निश्चित, निश्चित, निश्चित.
निश्चित. तर मित्रांनो, असं हे खळदकर साहेबांचं खूप मोठं कार्य आहे. जीवाला जीव देण्याचं कार्य जे आहे, आज या बारोकर काकांमुळं आपल्याला आज अ, इथपर्यंत आपण आलो, पोचलो. आणि सरांचं गेल्या एक वर्षापासून फॉलोअप आहे आणि सर नेहमी संपर्कात असतात. सर, खूप खूप धन्यवाद. Thank you very much, thank you.